जय महाराष्ट्र मित्रांनो, मंत्रिमंडळात अनेक नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात येत आहे, तर काही जुन्या नेत्यांना पण संधी देण्यात येणार आहे, तर काहींना डच्चू देण्यात आला. एकनाथ शिंदे यांच्या शिलेदारात तिघांच्या नावाचा पत्ता कट झाला. दीपक केसरकर, तानाजी सावंत आणि अब्दुल सत्तार यांना डच्चू देण्यात आल्याचे समोर आले आहे. तर आता अजित पवार गटाच्या शिलेदारांच्या यादीत अद्याप धनंजय मुंडे यांचे नाव समोर आले नाही. तर दुसरीकडे भाजपच्या यादीत सुद्धा रवींद्र चव्हाण यांना स्थान देण्यात आले नसल्याचे दिसते. अजित पवार गटाकडून 4 आमदारांना फोन गेल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यानुसार आदिती तटकरे, अनिल पाटील यांना सुनील तटकरे यांनी फोन केल्याचे समजते. हसन मुश्रीफ, नरहरी झिरवाळ यांना मंत्रिपदासाठी फोन गेल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान धनंजय मुंडे यांचे नाव अद्याप समोर न आल्याने तर्कवितर्क लावले जात आहेत. रवींद्र चव्हाणांकडे भाजप नवी जबाबदारी देणार आहे. रवींद्र चव्हाण यांच्याकडे भाजप प्रदेश अध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात येणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. 2029मध्ये 100% भाजपसाठी रवींद्र चव्हाणांकडे जबाबदारी देण्यात येणार असल्याचे समजत आहे.